दिवस निघाला की आतुरता असते जायकवाडी धरण किती भरलं ते पाहण्याची, कारण जायकवाडी धरणात पाणीसाठा झाला तरच संपूर्ण मराठवाड्याची तहान भागणार आहे. रात्रीत जायकवाडी धरणात किती पाणी जमा झालं तसेच जायकवाडी धरणात येणारी जी आवक आहे ती किती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज वार सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस. जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. त्यामध्ये जायकवाडी धरणात येणारी जी आवक होती ती कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जायकवाडी धरणात सात हजार सहाशे ब्याण्णव क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आवकमध्ये दोन हजार एकशे आठ क्युसेकने घट झाली आहे. सध्या धरणाचा एकूण पाणीसाठा मीटरमध्ये एक हजार तीनशे बावन्न पूर्णांक सातशे तेरा दशलक्ष घनमीटर इतका आहे. यामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा सहाशे सोळा पूर्णांक सहाशे सात दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण अठ्ठावीस पूर्णांक एकतीस टक्के भरलं आहे.